MAHARASHTRA राज्य साखर कामगार महासंघाच्या आवाहनानुसार पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या कामगार युनियनच्या पुढाकाराने वसमत या ठिकाणी साखर कामगारांचे राज्यव्यापी अभ्यास शिबिर आयोजित करण्यात आले आहे. यावेळी 2 दिवसीय अभ्यास शिबिराचे उद्घाटन शनिवारी वसमत या ठिकाणी करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या शिबिरात साखर कामगारांच्या प्रश्नांची चर्चा होणार आहे. साखर कामगारांचे 2 दिवसीय राज्यव्यापी अभ्यास शिबिर प्रारंभ झाले असून या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राजूभैया नवघरे, कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, कामगार नेते उदय भट, उद्धव शिंदे, शिवाजीराव आवटी, सुभाष काकुस्ते, PK Munde, बाजार समितीचे सभापती तानाजी पाटील बेंडे यांच्यासह कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. 2 दिवस चालणाऱ्या या अभ्यास शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी कामगारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले. या अधिवेशनासाठी राज्यभरातील विविध भागातून कामगार आणि त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी पूर्णा साखर कारखान्याच्या कामगार युनियनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, कामगार परिश्रम घेत आहेत.
मी व्यक्त करू शकतो. महासंघाचे, साखर संघाचे अध्यक्ष जे प्रकाशजी दांडेगावकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समितीसुद्धा नेमली होती, त्या समितीचा जो काही अहवाल आहे साहेब आल्यानंतर त्यांच्याशी मी चर्चा करेल. आणि या प्रसंगी एवढं सांगू शकेल की साखर कारखानदारी चालवायची असेल तर फक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळाने काम करून जमत नाही. हे आपल्या गाडीचे 7 चाकं जे आहेत, एक संचालक मंडळ आहे, मॅनेजमेंट आहे, साखर कामगार आहेत, त्यांची युनियन, तुमचे माल वाहतूकदार जे आहेत, आता नवीन हार्वेस्टर्स आलेत, त्यांची एक संघटना कालांतराने तयार होणार आहे, ऊसतोड कामगार आहेत आणि ऊस उत्पादक, या सर्वांचा कारखाना चालवण्यासाठी, चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी समन्वय असणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी प्राथमिक जबाबदारी या त्या कारखान्याच्या संचालक मंडळाची आहे मला वाटतं, हा समन्वय साधण्यासाठी. मला वाटतं की आमच्या पूर्णा सहकारी साखर कारखान्यात डाकोरे जे आहेत.
सहकार क्षेत्रामध्ये MAHARASHTRA मध्ये शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये त्यांच्या वडिलांचं या राज्यामध्ये त्या काळामध्ये आणि नांदेड जिल्हा आमचा मराठवाडा या ठिकाणी त्यांचं खूप मोठं काम राहिलेलं आहे शामरावजी कदमचं.
त्यांचाच वारसा डॉक्टर साहेबांना आहे आणि त्या अनुषंगानं त्यांच्या मिसेससुद्धा डॉक्टर आहेत. मोठा दवाखाना आहे, जनतेची सेवा म्हणून ते काम करत असतात, लोकभिमुख काम आहे त्यांचं. अशीच व्यक्तिमत्व या ठिकाणी या कारखान्याला याच्या अगोदर आदरणीय माननीय नामदार कमलकिशोरजी कदम साहेबांसह सतत 5 पंचवार्षिक 6 पंचवार्षिक योजना राहिल्या आणि डॉक्टर आपलं कमलकिशोरजी कदम साहेबांनीच त्यांचं नाव पुढे करून त्यांना त्यांचा वारसा चालवण्यास सांगितलेला आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी आदरणीय दांडेगावकर साहेब व डॉक्टर साहेब हे अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून पूर्णेचा या ठिकाणी कारभार चालू आहे. धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण कारखानदारीच्या प्रश्नावरती बी प्रकाश टाकला.
पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं MAHARASHTRA राज्य साखर कामगार महासंघाच्या टोटल MAHARASHTRA तील संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांचं जे अभ्यास शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे, त्या अभ्यास शिबिराचे उद्घाटक म्हणून अखिल भारतीय साखर कामगार संघाचे अध्यक्ष आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आणि या वसमत नगरीचे लोकप्रिय आमदार आमदार राजूभाई नवघरे तसेच पूर्णा कारखान्याचे सन्माननीय उपाध्यक्ष डॉक्टर सुनीलजी कदम यांच्या हस्ते आणि आमच्या युनियनचे अध्यक्ष लोखंडे साहेब व सर्व इतर महासंघाचे पदाधिकारी, संघाचे अध्यक्ष कॉम्रेड मुडे तात्या पी के मुडे, तसेच उपाध्यक्ष लोखंडे साहेब, तसंच सहसेक्रेटरी आनंदराजू वायकर, कॉम्रेड सुभाष काकुस्ते या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करून या कामगार अभ्यास शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि मान्यवरांनी या ठिकाणी मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे. त्यामध्ये आमदार राजूभाई नवघरे तसंच माननीय डॉक्टर सुनीलजी कदम साहेब यांनीसुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आणि कामगार शिबिरामध्ये 2 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे. सकाळून 4 सत्रामध्ये सत्र आहे, दुपारी 4 सत्र आहेत. उद्या पुन्हा 6 सत्रामध्ये प्रत्येक वक्ते बोलणार आहेत. MAHARASHTRAतील सर्व कारखान्याचे प्रतिनिधी आणि कामगार चळवळीचे अभ्यासक, कामगार चळवळीचे लढवय्ये कार्यकर्ते या सर्वांचंच या ठिकाणी मार्गदर्शन आता मिळणार आहे 2 दिवस. आणि आज त्याची सुरुवात झालेली आहे. पहिल्या सत्रामध्ये उद्घाटन आणि 2 कामगार कार्यकर्त्यांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत. अशा प्रकारे हा कार्यक्रम असाच आज आणि उद्या चालू राहणार आहे.
अभ्यास शिबिरामध्ये काय असेल?
अभ्यास शिबिरामध्ये साखर कारखानदारीमध्ये जे अडचणी आहेत आणि कारखानदारी समोरच्या समस्या, कामगारांच्या समस्या, कामगार कायद्यातील झालेले बदल, कामगार ज्यावेळेस सेवानिवृत्त होतात त्यावेळेस पेन्शनची ज्यांची जी व्यथा आहे त्या व्यथा या कामगार शिबिरामध्ये जे अभ्यास शिबिरामध्ये या सर्व विषयावरती सखोल आहे. कारखानदारी याच्यामध्ये आजारी पडत आहेत, कंत्राटी पद्धत लागू होत आहे, वेतन श्रेणीचे कायदे रद्द केले जात आहेत आणि अशा प्रकारचे हे सर्व कायदे आणि चळवळीचा जो अभ्यास आहे या शिबिरामध्ये आहे आणि यामधून नवीन पिढीचे कार्यकर्ते तयार व्हावेत आणि ही पिढी चळवळ अशी चालावी या मागचा या अभ्यास शिबिराचा मागचा उद्देश आहे. ठीक आहे.
NTV news Marathi, Vasmat, Hingoli.